अहो काका, कुठे चालले पैसे मोजत मोजत? दुधाचं उत्पन्न चांगलं वाढलेलं दिसतंय बरं का.
अगं काय सांगू तायडी, पैसे द्यायला चाललोय, घ्यायला नाही.
द्यायला का?
अहो, गोळी, सरकी, पेंड, भुसा सगळं चारून पाहिलं.
बर.
पण दुधाच्या उत्पन्नापेक्षा त्या खाद्याचंच जास्त पैसे होत आहेत.
आता हा तर प्रत्येक शेतकऱ्याचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे खूप शेतकरी या समस्येला तोंड देत आहे. तरी पण आपला फार्म श्रद्धा फार्म चांगलं काम करतोय ना?
हा, करतोय.
प्रॉफिटेबल आहे का नाही? कसं काय, सगळ्यात आधी चाऱ्याला प्रेफरन्स द्यायचा. चारा सगळ्यात महत्त्वाचा, त्यानंतर पशुखाद्य. आणि पशुखाद्य निवडताना असं निवडायचं जे खरंच जनावरांना लागू होईल आणि त्याचे रिझल्ट्स येतील. जसं की आम्ही हे वापरतो शिवधारा सरकी गोल्ड. म्हणजे मागच्या वर्षीसुद्धा सगळ्यांना माहिती आहे की खूप दिवसांपासून ह्याच सरकी पेंटचा वापर केला जातो. का बरं? ऑइलचं कंटेंट जास्त आहे, त्याने फॅट जास्त लागते, प्रोटीन्स भरपूर प्रमाणात आहे, ह्याने SNF वगैरे चांगला लागतो आहे, जनावरांचं आरोग्य व्यवस्थित राहतो आहे. सोबत इतर खुराक आहेच, त्याच्यामध्ये मकाचं पीठ वगैरे. अशा पद्धतीने आम्ही पशुखाद्य देतो आणि ह्याने काय होतं आहे, दुधाची क्वालिटी पण वाढते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, दुधाची क्वालिटी वाढली, डेअरीवर रेट चांगला मिळतोय, त्यामुळे हे सगळं प्रॉफिटेबल आहे. बाकी इतर सगळ्या गोष्टी आहेत जोडीला.
हा, म्हणजे कळलं का तुला? अगं नुसतं खुराक चारून उपयोग नाही, तो योग्य आणि चांगला चारला पाहिजे, म्हणजे शिवधाराचा वापरला पाहिजे. <laughs>
येस, बरोबर. म्हणजे चला, जाता जाता तुम्हाला तेवढं तरी समजलं.
वा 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 वा, बघितलं का सुनबाई, याला म्हणते सुशिक्षित शेतकरी. <laughs> बरं जातो आणि आजच शिवधारा घेऊन येतो.
नक्कीच आजच शिवधारा घेऊन या आणि वापरल्यानंतर मला रिझल्ट सांगायचे तुम्ही.
<laughs> सांगतो की. बरं चला येतो.
अहो चहा तर घेऊन जा जाताना.
चहा नंतर, आधी शिवधारा.
<laughs> नक्की.
<laughs> चला.
शेतकऱ्यांची एकच विचारधारा म्हणजेच शिवधारा.